Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 119/2023, भारतीय दंडविधान संहिता कलम 307, 323, 243, 144, 147, 148, 149, आर्म ॲक्ट 4 25, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1) 3, 6, 135, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा कलम 3(1) I, 3, 2, 3, 4 या गुन्ह्यातील एका मागील वर्षापासून वॉन्टेड आरोपी अजिज उर्फ जोजो जगदीश शेट्टी, वय वर्ष 23, राहणार राजे चौक, रिगल बेकरीजवळ, चव्हाण कॉम्प्लेक्स शेजारी, बैठेचाळ, मोहन नगर, पुणे इथे काळे यांच्या घरामध्ये भाड्याने राहत असून हा गुन्हा दाखल झाल्यापासून मिळून येत नव्हता. त्याचा भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार हे शोध घेताना तो वारंवार पोलिसांनी लावलेल्या सापळ्यातून निसटत होता. आरोपी अजित उर्फ जोजो जगदीश शेट्टी, वयवर्ष 23, राहणार राजे चौक, रिगल बेकरीजवळ, चव्हाण कॉम्प्लेक्स शेजारी, बैठेचाळ, मोहननगर, पुणे याचा भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार गुप्त बातमीदारांचं नेटवर्क सक्रिय करून तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेत असताना पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे, सतीश मोरे, सचिन गाडे यांना सदर आरोपी हा वारजे पोस्ट ऑफिसजवळ असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली. लागलीच तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन आरोपीचा शोध घेतला तेव्हा तो मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी गुन्ह्याचे तपासी अधिकारी नंदिनी वग्याणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे यांच्या ताब्यात देण्यात आलाय. त्यांनी सदर आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केली आहे. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे, प्रवीण पवार, सह आयुक्त, प्रवीण कुमार पाटील, अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, स्मार्तना पाटील, पोलीस उपअधीक्षक, परिमंडळ 2, नंदिनी वाग्याणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक DS Patil, police निरीक्षक गुन्हे शरद झिणे, तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर कदम, पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे, सचिन गाडे, सतीश मोरे, सचिन सरपाले, शैलेश साठे, नामदेव रेणुसे, चेतन गोरे, महेश बारवकर, निलेश जमदाडे, निलेश ढमढेरे, मंगेश पवार, हर्षल शिंदे, अवधूत जमदाडे, निलेश खैरमोडे, अभिनय चौधरी, विक्रम सावंत, राहुल तांबे यांच्या पथकाने केली.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.